मेलेल्या माणसाला 2 मिनिटं जिवंत करण्याची विधी. ही विधी जो माणूस शिकला त्या माणसाला धनाचं, पैशाचं आणि वयाचं काहीच कमी पडत नाही, कारण की तो माणूस अमर झाल्यागत होतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ याच टॉपिकवर आहे. तर मित्रांनो, आपले हेडफोन घ्या, आपल्या कानामध्ये टाका आणि या भूताच्या काल्पनिक जगामध्ये हळूवार चालल्या, कारण की आता भीतीचा प्रवास चालू होतोय आपल्या unlike horror चॅनलसोबत. महाराष्ट्रामध्ये एक गाव असतं आणि ते पण दुष्काळाच्या पूर्णपणे ताब्यात, आणि त्याच कारणामुळे त्या गावामधले अर्ध्याच्या वर लोक ते गाव सोडून गेलेले असतात. आता उरलेला जो चौथा हिस्सा आहे ते लोक गावामध्ये आपली शेती करून पोटाला जगल इतकं अन्न त्या शेतामधून बाहेर काढून कसं बसं त्या गावामध्ये राहायचे. त्या गावामध्ये एक माणूस होता ज्याचं नाव बाबू असं होतं आणि ही स्टोरी त्याच बाबूची आहे. बाबू हा स्मशानभूमी राखणारा माणूस होता. आता तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न आला असेल की स्मशानभूमी राखण्यासाठी माणूस काय करायचा आहे? तर मित्रांनो, जोपर्यंत मृतदेहाचा अंतिम संस्कार कंप्लीट होत नाही तोपर्यंत स्मशानभूमीमध्ये त्याच्या मातीवर किंवा त्याच्या राखेवर नजर ठेवून राहावं लागतं आणि हा बाबू तोच माणूस होता जो नजर ठेवून राहणारा होता. बरेच दिवस जातात, बरेच दिवस होतात. त्या गावामधला आता तो प्रत्येक माणूस त्रासून गेला होता की जो असा विचार करून या गावामध्ये थांबला होता की आपली जन्मभूमी, आपलं घर, आपली जमीन सोडून जावं कशी. आता दुष्काळाचं काय, दुष्काळ तर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष राहील जास्तीत जास्त, त्याच्यावर काय राहणार आहे? दुष्काळ तर निघूनच जाईल. पण तसं झालं नाही. दुष्काळ हा तब्बल 6 वर्ष लागून राहिला आणि या 6 वर्षामध्ये असा एकदाही पाऊस पडला नाही की ज्या पावसामुळे त्या गावामधल्या लोकांच्या शेतामध्ये धान्य पिकल. आणि त्याच कारणामुळे त्यांच्याजवळ जेवढं काही धान्य होतं ते सगळं धान्य आता थोडं थोडं संपत यायला लागलं. आणि जो आपला बबू होता स्मशानभूमी राखणारा, त्याची पगार म्हणजेच 2 टाईमचं जेवण होतं. बबू हा दिवसभर त्या स्मशानभूमीमध्ये जायचा, राखायचा, संध्याकाळी यायचा आणि प्रत्येकाच्या घरी एक एक दिवस एक एक टाईम जेवण करायचा. वट्यावर बसायचा, वरंड्यावर खायचा प्यायचा आणि पुन्हा आपल्या ड्युटीवर तो जायचा. असं त्याचं रेग्युलरली होतं. आणि बबूला आता कळून चुकलं होतं की बाबा आता आपल्या जेवणाचं पण वांदं होणार आहे, कारण की या गावामधली काही लोकं म्हणू लागले की बब्या आज डबा नाही आहे, आज तू फक्त ही एकच चपाती खा, कारण बबू अन्न लईच कमी राहिले र. आज तब्बल 6 वर्ष होत आहेत, आपल्या गावावर पावसाचा एक थेंब नाही.
देव आपल्याकडं बघत नाही रे बाबू. आता जेवढं काही अन्न आहे ना आपल्याला, हेच आपल्याला पुरवून पुरवून खावं लागेल. यंदाचं वरीस तरी कदाचित देवाची नजर आपल्यावर पुढच्या वर्षी तरी पडल रे बाबा. आता बबूला इतकं प्रेमानं बोलण्याचं कारणही तसंच होतं. दिवसभर बबू स्मशानभूमी राखायचा तर राखायचा, पण अधूनमधून गाववाल्याचे जे काही कामं आहेत ते कामंसुद्धा करून द्यायचा. त्यामुळं बबूला गावामधला असा एकही माणूस नव्हता जो की बबूला धिसकारून बोलल, हिसकारून बोलल किंवा बबूवर रागावून बोलल. कारण की बबू एकाही माणसाचं काम न ऐकल असं होऊ शकत नव्हतं. त्या रात्री बबू नाराज झाला आणि नाराज झाल्याच्या नंतर आपल्या स्मशानभूमीमध्ये तो जाण्याचं आणि तिथं जाऊन बसण्याचं ठरवलं. कारण की बबूचं मन आता गावामध्ये लागत नव्हतं. जे काही मन त्याचं होतं पूर्णपणे स्मशानभूमीमध्ये होतं. बबू स्मशानभूमीमध्ये जातो, आपल्या ठराविक जागेवर जाऊन बसतो. बसल्याच्या नंतर बबूला थोडे हसण्याचा आवाज येतो. हसण्याचा आवाज आल्याच्या नंतर बबू इकडे तिकडे बघतो कोण आहे म्हणून. बबू उठतो, बघतो बघतो तर काय, एका कोपऱ्यामध्ये एक तुटकं फुटकं लाकूड घेऊन पांढऱ्या केसाची दात पडलेली म्हातारी हसत बसलीये. म्हातारीच्या कपाळावर मोठं कुकू होतं, कदाचित ती सुवासीन असावी. बबू तिच्याकडे गेला आणि म्हणला, माय अगं तुला मी इथं कधी नाही बघितलं ग, तू कवा आली इथं, तू कुठून आली? आई माय इथं कसना आली तू, आम्ही उपाशी मरतोया, आज मला फक्त एक रोटी भेटली खायला आणि तू कसला आली? पहिलेच तर तुझ्या अंगावर कातड नाहीये, आता इथं राहून उपाशी राहते का, सांग बरं. बबू त्या म्हातारीला असा बोलला. असा बोलल्याच्या नंतर म्हातारी हसली. हसल्याच्या नंतर बबूला म्हणते, अरे बाळा किती भोळा आहेस रे तू, मी तुझं कल्याण करायला आली या इथं. तू माझं ऐकशील तर तुझंच नाही पूर्ण गावाचं देखील कल्याण करीन मी, फक्त तू माझं ऐक. आता बबू काय तेवढा पण येडा नव्हता. बबू म्हणला मनातल्या मनात, ही म्हातारी काय मला येड्यात काढते काय? आणि न राहता बबूने विचारलं, माय कल्याण कसलं ग माय, पाऊस पडणं काय तुझ्या हातात नाही, ते देवाच्या हातात, आणि दुसरं कल्याण करण्यासारखं काहीच नाही, काय कल्याण करणार आहेस तू? आता जी म्हातारी ती या वेळेस बोलते त्यावेळेस बबू पूर्णपणे शॉक होतो, कारण की म्हातारी बोलतेच असं. म्हातारी बोलते, बाळा बबू, ही जी माझ्या हातात काठी दिसते ना काठी, ही खूप चमत्कारी काठी आहे. या काठीनं तुझ्या गावामधली जितकी पण माणसं आहेत सगळीच्या सगळी पैसावालं होतील. भरपूर पैसा, अन्न धान्य, अडमाप वय, अमर, वरच्या पाण्याची बी गरज नाही, फक्त तुला माझ्यासाठी काम करावं लागल. पहिले तर तुला वाटल की नाही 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 असं करू नये, पण केल्याच्या नंतर तुला वाटल हा असं केलं पाहिजे. मग बबू म्हणतो, बरं ठीक आहे, म्या तुझ्या गोष्टीवर विश्वास करतो, पण तू मला असं एखादं सबूत तर दे की मी तुझ्या गोष्टीवर विश्वास करावा. असं बोलल्याच्या नंतर लगेच ती म्हातारी आपली तुटकी फुटकी काठी घेते, गोल गोल अशी घुमवते. घुमवल्याच्या नंतर एका दगडावर ठेवते. बघता बघता त्या दगडाचं एका सेपमध्ये परिवर्तन होतं, एकदम चमचमात सेप, जसं की शहरामध्ये एकदम नवनवीन बाजारामध्ये आलेलं शेप. बबू त्याच्याकडे बघतो, पटकन ते शेप उचलतो आणि कच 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 खाऊन टाकतो, जसं की खूप दिवसाच्या नंतर अन्न भेटलं. साहजिक आहे ना, त्या गावामध्ये जी रोटी आहे तीच खूप मुश्किलनं भेटू लागली आणि इतकं चमचमात सेब बबूला भेटलं म्हणल्याच्या नंतर बबू तर त्याला खाणारच. आता बबूचा पूर्णपणे त्या म्हातारीवर विश्वास बसला आणि बबू म्हणला, माय माय, तू जे म्हणशील ते मी करतो, तू काय बी म्हण, तू आजपासून माझा द्याव, तू जे बी म्हणशील ना मी त्या सगळं करीन. म्हातारी म्हणली, असं बघ बरं, करायला हवं तुला. बबू म्हणला, ओके नो प्रॉब्लेम, मी करीन. ही माझी इंग्लिश आहे, बबूची नाही. बबू एकदम अनपढ होता. दोघांचं ठरलं. ठरल्याप्रमाणे ती म्हातारी बबूला म्हणते की आता जे 4 दिवसावर अमावस्या आहे ना, त्या अमावस्येपर्यंत आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे आणि जेव्हा ती अमावस्या येते त्या अमावस्येला मध्यरात्री 12 वाजता एक इतकं मोठं काम आहे की त्या कामाने आपल्या गावाचा पूर्णपणे काय पलट होईल. पूर्ण गावातली लोक एकदम श्रीमंत होतील, सगळीकडे हिरवंगार रानं होतील आणि सगळी माणसं पैशावाले होतील, शहरामधल्याही जास्त. बबू खुश होता, कारण की बबूने सेब खाल्ला होता. बबू म्हणला की तू फक्त सांग काय करायचं ते. मग ती बाई म्हणली, ती म्हातारी म्हणली बबूला, बबू त्याआधी तुला एक विधी शिकावं लागेल. विधी अशी की मेलेला माणूस असतो ना, त्या माणसाला 2 मिनिटं जिवंत करण्याची विधी. जे कोणी पण गावातलं मरल त्याला तू 2 मिनिटं जिवंत करायचं आणि तो जेव्हा जिवंत होईल त्यावेळेस तू त्याला अशा काही गोष्टी करू शकतो, अशा काही गोष्टी विचारू शकतो, त्या गोष्टी कुणालाही माहीत नसतील, त्या त्यालाही माहीत नसतील. बबू म्हणतो, असं कसं माय, जिवंत असताना त्याला माहीत नाही, मेल्याच्या नंतर कशा माहीत? ती म्हातारी बबूला म्हणतो, बबू मेल्याच्या नंतर जो जिवंत होईल तो तो माणूस नसणार, त्याच्या मधात एक दुष्ट आत्मा येणार आणि त्या आत्माला तू 2 मिनटं टाईम देणार. टाईम दिल्याच्या नंतर तू त्याला विचारणार, सोनं कुठं आहे, पैसा कुठं आहे, पाऊस कधी येणार आहे, तू पाऊस आण. ते सगळं काही तुझं बोलणं ऐकल. 2 मिनिटामध्ये तू त्याला जे काही सांगशील ते तुझं ऐकल. ते असं भूत असणार. बबू घाबरला. बबू म्हणला की नाही माय, असं नाही होऊ शकत. माय म्हणली, होऊ शकतं, तू बघ, थांब. तेवढ्यात दुसऱ्या दिवशी त्या गावामधला एक बुजुर्ग माणूस मरतो, ज्याला की बोलता येत नव्हता, पूर्णपणे मुका होता आणि बहिरा होता. मेल्याच्या नंतर त्याचा मृतदेह त्या मसानवाट्यामध्ये पुरल्या जातात. पुरल्याच्या नंतर अर्ध्या रात्री 12 वाजता त्या म्हातारीचं ऐकून बबू तो मुर्दा बाहेर काढतो. मुर्दा बाहेर काढल्याच्या नंतर त्या म्हातारी पुढे ठेवतो. म्हातारी आपली गोल गोल काठी घुमवते, हळद कुंकू प्रगट करते. ते हळद कुंकू त्या मड्यावर लावते. मड्यावर लावल्याच्या नंतर काहीतरी मंत्र वाचते. मंत्र वाचल्याच्या नंतर बबूला म्हणते की मी जसे जसे मंत्र म्हणेल तसे तसे तू मंत्र म्हण माझ्या पाठोमागं. आणि दोघेही जण मंत्र म्हणायला चालू होतात. मंत्र म्हणल्याच्या नंतर जोरात ती म्हातारी तिची काठी त्या मड्यावर आपटते. आपटलं तसं ते मडं उठून बसतं आणि जोरात ओरडतं. ओरडल्याच्या नंतर बबूकडं बघतं आणि म्हणतं, हा हा काय होतं असं म्हणतं. म्हणल्याच्या नंतर बबू भीतो. पहिले तर 15 सेकंद बबूच्या तोंडातून आवाजच निघत नाही, कारण की बबू असं प्रकरण पहिली वेळेस बघू लागला. तर ती म्हातारी बबूच्या खांद्यावर काठी ठेवते आणि बोलायला लावते, बोल बबू बोल, काय पाहिजे तुला? बबू सुरुवातीला गावावर पाणी मागतो आणि 2 मिनिटं पाणी पडावं अशी इच्छा करतो. अक्षरशः म्हणला त्या मिनिटापासून ज्या मळ्याचे जे 2 मिनिटं राहिले होते त्या 2 मिनिटापर्यंत धो धो पाणी पडला आणि त्या पूर्ण पाण्यामध्ये बबू, ते मडं आणि ती म्हातारी भिजत होती. म्हातारी जोरजोरात हसत होती. त्याच्या मधात विजांचा कडकडाटचा आवाज, जोरजोरात सुटलेलं वारं आणि पावसाच्या आवाजामध्ये बबू खुश होत होता. असा खुश होत होता की बबूला असं वाटलं की आता मला मोठा खजाना सापडलाय. आणि बघता बघता 2 मिनिटं संपतात. पाणी उघडतो, मडं खाली पडतं आणि बबू त्या मड्याला पुन्हा पुरतो आणि पुन्हा तशाच तसं त्या मड्याला करून ठेवतो आणि आपल्या ठराविक जाग्यावर येऊन बसतो आणि सोबत त्या म्हातारीला सुद्धा घेऊन बसला. सकाळ झाल्याच्या नंतर बबू गावामध्ये जातो जेवणासाठी. जेवणामध्ये जितकं काय भेटलं तेवढं सगळं बबू तिथं खात नाही, स्मशानभूमीमध्ये घेऊन येतो. आल्याच्या नंतर त्या म्हातारीला अर्ध देतो आणि अर्ध आपण खातो आणि जे काही बबूची इच्छा असेल ते सगळं काही त्या म्हातारीला प्रकट करायला लावतो आणि ती म्हातारी हसत हसत बबूला प्रकट करून देते. मग रात्र होती. रात्र झाल्याच्या नंतर बबू उत्सुक असतो की मला अजूनसुद्धा ते करायचे.
बबू त्या म्हातारीला म्हणतो की माय चाल ना, आज आपण पुन्हा जागा करू, पुन्हा 2 मिनटं पाऊस काढू, म्हणजे थोडंफार तरी जेवण्यासाठी भेटल. आणि पाणी पडला त्या दिवशी गावातली लोकं इतकी खुश होती, इतकी खुश होती की जणू की गावातल्या लोकांना देवच भेटला. कारण की विचार करू शकता ना, 6 वर्ष दुष्काळाच्या नंतर अचानक पाणी पडला तर काय आनंद असेल तो. तसा आनंद त्या गावामध्ये होता. आणि बबू तो आनंद आजही रात्री त्या गाववाल्यांना देण्यासाठी तयार होता. जसा त्या म्हातारीपाशी जातो आणि तिला म्हणतो की माय चाल, आज पण 2 मिनिटं ही प्रक्रिया करूयात आपण. तर म्हातारी जोरात हसते आणि बोलते, अरे मूर्खा, एका मड्यावर फक्त एकदाच विधी होते आणि जर दुसऱ्या वेळेस करायची असली तर तुला दुसरं मडं लागेल आणि ते पण दाथ मेलेलं, शिळं नाही जमणार. कारण की ज्या मड्याचं शरीर पुरं पूर्ण नसतं त्या शरीरावर आपली तंत्रविद्या काम करत नाहीये. तुला जर ही तंत्रविद्या काम करवायची असेल तर जा मड घेऊन ये. बाबू विचारात पडतो, आता करू काय मी? तो असा एकदम नाराज तोंड करून कोपऱ्यामध्ये बसलेला असतो. तेवढ्यात ती म्हातारी बाबूला म्हणते, बाबू एक सजेशन देऊ का? बाबू म्हणतो, हाव माय दे. गावामधलं कोणीतरी आणखी काय फरक पडतो या, हे एखाद्यानं आपला बळी दिला तर कल्याण तर गावाचंच होती या. आणि तसंही 2 मिनिटासाठी तर तो जागा होतोयच ना. काय म्हणतो बाबू? हा बाबू थोडा विचार करतो. विचार केल्याच्या नंतर निर्णय करतो आणि गावामध्ये सगळ्यात अलीकड राहणारी जी फॅमिली असते त्या फॅमिलीमध्ये एक 12 वर्षाची मुलगी असते. बाबू हळूवार तिला बाजूवरून चुपचाप उचलतो आणि घेऊन येतो. मोठा गोटा घेतो आणि तिच्या डोक्यावर टाकतो. मुलगी तिथंच वारते. वारल्याच्या नंतर बबू कालच्या रात्रीसारखं आजही 2 मिनटं तिच्या मंत्राच्या पाठीमागं मंत्र म्हणतो. म्हणल्याच्या नंतर 2 मिनटासाठी तिचा मुर्दा उभा राहतो, बिना धडाचा, आपल्या बिना डोक्याचा. आणि बबूकडं बोलतो, बिना डोक्याचा काय वय? बाबू म्हणतो, पाऊस पाऊस पाड पाऊस. आणि त्याही रात्री जोरदार पाणी पडलं, कडकडाटीचा. त्या म्हातारीचं जोर जोरात हसणं, त्या म्हातारीसोबत बाबूचं जोर जोरात हसणं आता कालच्यापेक्षा वाढलं होतं. असं करता करता बाबूने 2-4 रात्रा गावामधली छोटी छोटी मुलं आणून त्यांना मारून ही क्रिया केली. 4-5 दिवसाच्या नंतर सगळ्या गावामध्ये थैमान झालं. गावामधली लेकरं जात आहेत कुठं? बाहेरचं कुणी आलं नाही, गावातलं कुणी बाहेर गेलं नाही, जंगली जनावर काही येत नाही, कारण की हिरवगार काही राहणं नाहीत. मग लेकरं जात आहेत कुठं? सगळेजण बोलतायत, पण बाबू चुपचाप खाली मान घालून असा सगळ्यांकडे बघतोय. बाबू फक्त एकच शब्द बोलतोय, मायानो, काक्यानो, काकांनो, मामांनो, हो पाणी पडतो या रोज आपल्या इथं 2-2 मिनिट. कदाचित देवाने घेतला असेल त्यांना. असं म्हणल्याच्या नंतर सगळं गाव बबूवर चिडायला लागलं, कारण की सगळ्या गावाला वाटलं की हा काहीतरी कार्यक्रम करतोय. कारण की नॉर्मल माणूस असं कधीच म्हणत नाही की तुमची लेकरं देवानं घेतली आहेत आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला 2-2 मिनिटं रोज पाणी देतोय. असा बबू म्हणला. लोकांना थोडं वेगळं वाटलं. बबूलना जे लोक प्रेम करायचे ते प्रेम आता करणं बंद करू लागले. बबूला घरापाशी येऊ देईना गेले आणि बबू आता नाराज त्या स्मशानभूमीमध्ये राहायला लागला. 5-6 दिवस जातात. गेल्याच्या नंतर बबू रडू लागला. म्हातारी बबूपाशी पुन्हा येते. पुन्हा म्हणते, बबू भूक लागली का रे तुला? गावामध्ये तुला कोणी दिलं नाही का रे खायला? बबू म्हणतो, माय नाही दिलं ग. मी हे काय सगळे प्रयत्न गावाचं भलं होण्यासाठीच केलते ना, पण माय मला हाकलून दिलं का? हेच असतं का ग चांगुलपणाचं? म्हातारी म्हणते, हो बाबू, मला देखील माझ्या गावामधून असंच हाकलून दिलं, म्हणून मी येथे आली, तुझ्याकडे बघितलं, मला माझी जाणीव झाली र बाबू, माझी जाणीव झाली. मी तुझ्यासारखी होते. मला वाटलं कुठं तुला त्रास जास्त व्हायचा, म्हणून मी अदुगरच्या गाववाल्याचा चेहरा तुझ्यासमोर आणून दिला. आता तू या गाववाल्यांसाठी इतकं काही चांगलं केलं, पण यांना त्याचे उपकार नाहीत. बाबू म्हणला, मग माय आता काय करायचंय? म्हातारी म्हणजे, एकच इलाज, सगळ्या गाववाल्यांना तू जाळून मारून टाक आणि नंतर जी ही 2-2 मिनिटाची प्रक्रिया आहे ना, हे पूर्णपणे तू शिकूनच घे. दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठी जग, स्वतःसाठी पैसा कमवू आणि स्वतः अमर होई, जसं की मी झालीये. असं म्हणल्याच्या नंतर बबू तिच्याकडे बघतो आणि बघतच राहतो, कारण की म्हातारी खूप म्हातारी होती. आणि बबूला एक प्रश्न पडला, अमर कसली ग म्हातारी तू, फार थेरडी झाली आहेस तू. आता वाटतं की जरासा धक्का लागला की तू डायरेक्ट मासान वाटत पडणार, कसली अमर? बाबू असं बोलताच म्हातारी आपली छडी जोरात फिरवते वर आणि फिरवता फिरवता जमिनीवर आपटते. आपटल्याच्या नंतर तिचं जे खडूस म्हातारपण होतं ते अगदी कोमल तारुण्यामध्ये बदलून गेलं, एकदम जशी अप्सराच. तिचं शरीर बाबू पाहून पूर्णपणे हादरला. बाबू चकित राहिला आणि बाबू तिला म्हणला की अगं तू किती सुंदर आहेस. ती म्हातारी जी आता यंग झाली होती ती बाबूला म्हणली, हो ना, माझं सुंदरता, माझं हे सगळं सौंदर्य तुझं होऊ शकतं. तू फक्त एक काम कर, सगळ्यांना जाळ आणि सगळ्यांची मडी आणून माझ्या पुढे ठेव. म्हणजे एक विधी करू, जसं की तू माझ्यासोबत आयुष्यभर राहशील, आपण दोघं अमर होऊ आणि जसं तुझं तारुण्य आहे तसं तुझं तारुण्य टिकून राहील, जसं की माझं आहे. बबू तिच्या सुंदरतेमध्ये आणि गाववाल्याच्या क्रोधामध्ये गाववाल्याकडं मशाल घेऊन जोरात जातो आणि होते नव्हते 20-25 जण त्यांची सगळ्यांची घरं जाळतो. त्या घरांमध्ये सगळे मरतात आणि एका रात्रमध्ये बबू तो सगळे मडे घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये येतो जळाल्याच्या दुसऱ्या रात्री, कारण की ते गाव पूर्णपणे ओशाळत पडलेलं होतं, त्या गावाकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. त्यामुळं काय जळलं काय, राहिलं काय, कोण मेलं काय आणि कोण जिवंत राहिलं काय, आता कुणाचंही काहीही ध्यान नव्हतं. आणि बबू याचाच फायदा घेऊन त्या सगळ्यांची मडी आणून स्मशानभूमीमध्ये ठेवतो. असं रचतो जसं की स्मशानभूमीमध्ये लाकडं रचलेत, आळवे उभे आळवे उभे आळवे उभे, आणि जोरजोरात हसायला लागतो. आणि त्या म्हातारीला म्हणतो, जी की यंग झालेली असती, बघ तुझ्या पुढं आणली आहे मी आता एवढी मोठी बळी. त्या दिवशी असते अमावस्या, रात्र होते, रात्रीचे 12 वाजता पूजेची तयारी होते. मोठं यज्ञकुंड, त्याच्या एका साईडला ती मुलगी बसलेली जी की आता यंग झालेली असते. हातामध्ये तुटकी फुटकी काठी, डोक्यावर मोठं कुंकू, डोळ्यामध्ये मोठं काजळ घातलेलं, ओठावर लाली, नाकामध्ये मोठी नथ, तिच्या शरीरावर डाग दागिने भरपूर, चम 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 चमकू लागली. आणि त्या सगळ्या साजांमुळं तिचं सौंदर्य एकदम कमनीय दिसू लागलं, एकदम सुंदर. बबूला फक्त तिचं सौंदर्य पाहिजे होतं आणि तिचं शरीर पाहिजे होतं. बबू तिच्याकडे नुसता बघत राहिला, ती मंत्र वाचत राहिली. बघता बघता ॲटोमॅटिक एक एक मडं वाऱ्यामध्ये अलगद उचलून त्या कुंडामध्ये जाऊन पडू लागलं आणि सगळं काही जळू लागलं. 3-4 घंट्याची प्रक्रिया चालू राहिली आणि बघता बघता ती सगळी मळी त्या अग्नीमध्ये सामावून गेली. राहिला हा बबू. सगळं झाल्याच्या नंतर ती उठली, शरीरावरचे पूर्ण कपडे काढले आणि बबूला मिठी मारली. बबूला जे पाहिजे होतं ते बबूला भेटलं. आणि ते झाल्याच्या नंतर बबू उठला, उभा राहिला, हसला. त्या निर्वस्त्र स्त्रीकडे बघत असा खुश होऊ लागला की आता ती रोज माझ्याजवळ आहे. आणि त्या क्षणी बबूच्या शरीरामधून असं गरम वातावरण व्हायला लागलं आणि बघता बघता बबू देखील जागच्या जागी भेटला. आणि तिथंच या गावाची पूर्ण स्टोरी संपत आहे. मित्रांनो, स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.